नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा मी बेसनचं पाकीट घेतले. आज मी बनवणार आहे फापडा. जसं हॉटेलमध्ये भेटतो तसंच बनणार आहे, त्यापेक्षा पण भारी. तर आज राहुल म्हणाला मम्मी फापडा बनव. तर इकडे मी बेसन घेतले. तर बेसन आपल्याला चांगल्यातलं घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे किंवा घरी दळलेलं असेल तरी पण चालेल. ह्या बेसनमध्ये मी बघा 1 चम्मच तेल टाकलं आहे. जे आपण पोहे खातो तेवढा चम्मच आपण तेल घेतलेला आहे. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे आपल्याला अर्धा चमच्यापेक्षा कमी, म्हणजे आपण फापडे किती बनवणार आहोत त्या अंदाजे घ्यायचं आहे, खूप जास्त पण टाकायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला सोडाखार टाकायचा आहे. तर सोडाच टाकायचा आहे, पापडखार अजिबात टाकू नका. जे पण आपण नमकीन वगैरे बनवतो, कुठलंही सेव असो काही असो, तर त्यामध्ये सोडा टाकला जातो. त्यानंतर मीठ टाकले आपण चवीनुसार. मीठ टाकून झाल्यानंतर सर्व मिक्स करायचं आहे. आता बघा हे आपण असं छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे. मी बेसन पीठ पहिले थोडं कमी घेतलेलं आहे, गरज लागल्यानंतर नंतर टाकायचे आपल्याला, जर नाही लागलं तर नाही. तर बघा इथे थोडंसं माझं पाण्याचं प्रमाण जास्त झालं आहे, त्यामुळे मी थोडं सुक्कं बेसन टाकत आहे. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला हा गोळा असा कडक मळायचा आहे, चपातीच्या पिठापेक्षा थोडा जास्त कडक करायचा आहे. आता इथे थोडंसं तेल बघा मी परत वापरले. आता थोडंसं तेल टाकून छान मळून घेतलेलं आहे, म्हणून पहिले थोडंसं कमी तेल टाकायचं. पाहू शकता बघा अशा पद्धतीने. आता परत एकदा मी हात फिरवून घेतले आहे, छान मस्त आपलं मळून झालेलं आहे. आता फापडा आहे तो कसा आपण असं म्हणजे हाताने असा घसायचा आहे ते मी दाखवणार आहे. तर बघा असा एक छोटासा गोळा करून घेतला आहे, थोडासा लांब आकारामध्ये करायचा, पाहू शकता. आणि जे आपला हात आहे, हाताची जो तळ हाताचा हा जो कोपरा आहे अंगठ्याजवळचा, त्याच्याने हळूच हलक्या हाताने असा घसायचा. बघा खूप छान हा फापडा तयार झालेला आहे. आणि सुरीने बघा फास्टमध्ये काढायचं, हळूहळू सुरी हे नाही करायची, नाही तर तो वळून जाईल. आणि असा तळून घ्यायचा आहे. फापडा खूप छान बनले, मी परत एकदा तुम्हाला दाखवत आहे.
पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला फापडा हा असा खेचायचा आहे. तर इतक्या छान मस्त तळल्या गेलेल्या आहेत आणि हे जे तळून घेतल्यानंतर राहुलने लगेच खाल्लेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. त्यासाठी मी पहिले फक्त फापडा कसा खेचायचा हे दाखवत होते. चला आता दुसरे पण करून घेते मी पटापट. तर बघा अशा पद्धतीने मी फापडा करून घेतला आहे. आणि हो, तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे, तेल मध्यम गरम करायचं आहे. आणि जेव्हा फापडा बनवतो त्यावेळेस आपल्याला गॅस पण मध्यम ठेवायचा आहे, अजिबात फास्ट ठेवायचा नाही. कारण आपण दुसरा जेव्हा फापडा बनवायला जातो तोपर्यंत इकडे हा फापडा जळून जाईल नाही तर. तर पाहू शकता कलरही छान आला आहे, अगदी खुसखुशीत झाला आहे आणि हॉटेलपेक्षा पण छान झालं आहे, भारी झालेला आहे. बघा छान फुलले, तुम्ही पाहू शकता. बघा मस्त असे हे फापडे तयार झालेत. छान असे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही इथे पापडखार टाकला असता ना तर फापडा फक्त लाल लाल झाला असता. तर बघा याचा कलरही छान आलेला आहे, खुसखुशीत झालेले आहेत. अशा पद्धतीने मी बघा बनवून घेतलेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. मस्त असं आहे फापडा. पाऊस पडतोय त्यावेळेस नक्की बनवा, खायला आवडेल. आणि त्याच्याबरोबर मिरच्या पण तळा, मी तळल्यात पण दाखवलं नाही आहे. चला तर बाय बाय.